भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिवस व अभियंता दिनानिमित्त राहता नगर परिषदेतील सभागृहामध्ये राहता इंजिनियर्स अँड आर्किटेक्चर्स असोसिएशनच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी असोसिएशनच्या फलकाचं अनावरण डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी विखे पाटील परिवाराच्या वतीने अभियंता दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच असोसिएशनच्या पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र डॉक्टर विखे पाटील यांच्या हस्ते देण्यात आली. राहता नगर परिषदेतील सभागृहामध्ये झालेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष सचिनभाऊ सदाफळ, उपाध्यक्ष दंडवते आणि मुख्य कार्यकारी अधिकारी लोंढे, कैलास सदाफळ तसेच अभियंते, आर्किटेक्ट्स आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विखे पाटील म्हणाले की, राजकारण आणि ठेकेदारी एकत्र येऊ शकत नाही. पुढारी ठेकेदार होऊ शकत नाहीत. चुकीचं काम करणाऱ्याला कोणतीही माफी नाही. शिर्डी मतदारसंघात मोठ्या संख्येत इंजिनियर्स आणि कॉन्ट्रॅक्टर्स आहेत. ही संधी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील व विखे कुटुंबाच्या प्रयत्नांमुळे निर्माण झाली. माझ्या आजोबांनी शिक्षण सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि त्या शिक्षणातून बाहेर पडलेल्या तरुणांना आज रोजगाराच्या संधी देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, असे सांगून त्यांनी सामाजिक परिवर्तनात आलेल्या पिढ्यांच्या प्रगतीचा गौरव केला. आज रस्त्यांची इतकी कामं पूर्ण झाली आहेत की कॉन्ट्रॅक्टरला काम मिळवण्यासाठी रस्ते शोधावे लागतात, अशी मिश्किल टिप्पणी करत त्यांनी झालेल्या विकासकामांची पावती दिली. स्थानिकांना संधी देताना अनेक वेळा अंदाजपत्रक किंवा स्ट्रक्चरल डिझाईनमध्ये चुका होतात. मात्र स्थानिकांना प्राधान्य देतानाही गुणवत्ता आणि जबाबदारी जपणं गरजेचं आहे. आपण कितीही पावसाळा आला तरी किमान 2 वर्षे रस्त्याची खडी बाहेर येऊ नये अशा प्रकारे टिकाऊ आणि दर्जेदार काम व्हायला हवे. डिझाईन करताना वापर, एलिव्हेशन आणि आधुनिकीकरणाच्या गरजा लक्षात घेऊनच काम करावं, असा सल्लाही त्यांनी दिला. पुढे म्हणाले, राहता शहरात पोलीस स्टेशन, ग्रामीण रुग्णालय, गोदावरी उजवा कालवा कार्यालय व कर्मचाऱ्यांची निवासस्थाने आदी प्रकल्पांच्या डिझाईनपासून एलिव्हेशनपर्यंत सगळ्या बाबी स्वतः ठरवल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गोदावरी उजवा कालवा दुरुस्तीसाठी 180 कोटी रुपयांचा निधी तत्वतः मंजूर झाल्याची माहिती त्यांनीही दिली. पुढील महिन्यात वर्क ऑर्डर मिळेल. शिर्डी येथील साईबाबां संस्थांच्या शैक्षणिक इमारती उभ्या राहिल्या. त्या संस्थेकडे जातेवेळी रस्त्यावर अतिक्रमण झाले होते. यावेळी तिथे मटका, दारू असे अवैध धंदे चालत होते. सगळे जेसीबी घेऊन अवैध धंदे उद्ध्वस्त केले. यामुळे सामाजिक सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. माझा कार्यकर्ता असो, जवळचा असो, गाडीत बसणारा असो किंवा रोज सोबत फिरणारा असो, कोणीही चुकीचं वागलं तर पोलीस कारवाई होणारच, असे सांगून त्यांनी कायद्यापुढे सर्वजण समान असल्याचे अधोरेखित केले. त्याचप्रमाणे पोलीस, महसूल, नगरपालिका, अगदी झाडू लावणाऱ्या कर्मचाऱ्यापासून ते मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांपर्यंत प्रत्येकाने शिस्तबद्ध वर्तन ठेवावे, अन्यथा अशा वर्तनाला सहन केलं जाणार नाही, अशी स्पष्ट चेतावणी त्यांनी दिली.
आपल्या मुलांचे भविष्य म्हणजेच त्यांचा रोजगार आणि तोच खरा विकास, असे सांगून त्यांनी ठेकेदार असोसिएशनमधील प्रत्येक सदस्याने गुणवत्तेने आणि जबाबदारीने काम करावी अशी अपेक्षा व्यक्त केली.